सोशल मीडियावर काय पाहायला मिळेल हे सांगता येत नाही, असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. यामध्ये दोन हरणे भारत पाकिस्तान सीमेवर एकमेकांशी भांडताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये हरणे परस्परांना खुन्नस देत असताना दिसत आहेत. एका सीमा सुरक्षा दलाच्या officer ने हा व्हिडिओ ट्विटरवर ॲट the rate घर के कालेशी या अकाउंटवर शेअर केला असून या व्हिडिओला आत्तापर्यंत नऊ लाख व्ह्यूज मिळाले आहेत. तेरा लाखापेक्षा जास्त लाईक्स मिळाले आहेत. अनेक युजर्स वेगवेगळ्या कमेंट करताना यावर दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
साथ ही चल रहा है, तू भी चल बेटा, काम से चलता है।
तू अपना भगा
जी सर.
कारण मालूम था ना?